नमस्कार, मी सोमनाथ पवार सर, Shraddha Classes Vaduj. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण टिईटी गेस प्रश्न घेणार आहोत. पहा, प्रश्न क्रमांक एक, छप्पन वस्तू समान वाटायच्या असतील तर किती प्रकारे वाटता येतील? तर हा प्रश्न आपल्याला दोन पद्धतीमध्ये सोडवता येईल. पहा, एक तर आपल्याला छप्पनचे विभाजक काढायचे, छप्पनचे विभाजक, छप्पनचे विभाजक कोणकोणते आहेत? पहा, छप्पनचे विभाजक तर एकने भाग जाईल, त्यानंतर दोनने भाग जाईल, चारने, त्यानंतर सातने भाग जाईल, आठने भाग जाईल, त्यासोबतच चौदाने भाग जाईल, अठ्ठावीसने आणि छप्पनने. तर आपण जर विभाजक जर बघितले तर किती येत आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. तर त्या वस्तू आपल्याला आठ प्रकारे वाटता येतील. किंवा आपण दुसऱ्या पद्धतीने सुद्धा हा प्रश्न सोडवू शकतो. पहा, या प्रश्नाचं उत्तर आठ आहे. छप्पनचे मूळ अवयव पाडायचे, छप्पनचे मूळ अवयव दोनने भाग द्या सुरुवातीला, बे दोन्ही चार, एक उरेल, बे आठी सोळा. पुन्हा दोनने भाग दिला तर चौदा होतील, पुन्हा दोनने भाग द्या, बे सती चौदा. आता दोन दोनचे किती गट मिळाले? तीन मिळाले आणि इथे सात एक सात. दोन दोनचे तीन गट मिळाले, त्यामुळे दोनच्या डोक्यावरती तिसरा घात, त्याचबरोबर सात एकदाच मिळाले, त्यामुळे सातच्या डोक्यावरती पहिला घात. आता जो घात आलेला आहे त्यामध्ये एक एक काय करायचं आहे, मिळवायचं आहे. पहा, यांची बेरीज करा, तीन आणि एक चार, एक अधिक एक दोन, आणि ज्यांची बेरीज आपण केलेली आहे त्यांचा गुणाकार करा, चार दोन्ही किती आले? आठ. तर अगदी सहज व सोप्या पद्धतीने आपल्याला अशा प्रकारच्या प्रश्नांचं उत्तर काढता येईल. पाहूयात पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक दोन, अठ्ठेचाळीस वस्तू समान वाटायच्या असतील तर किती प्रकारे वाटता येतील? तर हा सुद्धा प्रश्न आपण मूळ अवयव पद्धतीने सोडवूयात. पहा, अठ्ठेचाळीसचे मूळ अवयव काढून घेऊयात आपण. दोनने भाग देऊयात, बे दोन्ही चार, बे चोक आठ, पुन्हा दोनने भाग दिला, बे एक बे, बे दोन्ही चार, बे सक बारा, बे त्रिक सहा आणि तीन एक तीन. दोनचे किती गट मिळाले आपल्याला? दोनचे चार, त्यामुळे दोनचा चौथा घात लिहा आणि तीनचा फक्त पहिला घात. ठीक आहे, आता यामध्ये एक एक मिळवायचं आहे घातामध्ये, चार अधिक एक पाच गुणिले एक अधिक एक दोन, पाच दोन्ही किती झाले? दहा. तर त्या वस्तू आपल्याला दहा प्रकारे वाटता येतील. प्रश्न क्रमांक तीन, तीन पेट्यांमध्ये अनुक्रमे दोनशे सोळा, एकशे सव्वीस व एकशे बासष्ट वह्या आहेत. त्या पेट्यांतील वह्यांचे समान वह्या वह्या असलेले गठ्ठे करायचे असल्यास गठ्ठ्यात जास्तीत जास्त किती वह्या घ्याव्यात? तर आपल्याला इथेच प्रश्नाचं उत्तर मिळून जातं, जास्तीत जास्त. जास्तीत जास्त, मोठ्यात मोठी असं जर विचारलं तर आपल्याला मसावी काढायचं आहे, लक्षात ठेवा. दोनशे सोळा, दोनशे सोळा, त्यानंतर एकशे सव्वीस आणि एकशे बासष्ट यांचा मसावी काढायचा आहे. तर या तिन्ही संख्यांना भाग जाणारी संख्या मोठ्यात मोठी कोणती आहे पहा, म्हणजे पटकन उत्तर निघून जाईल. तर अठरा, अठराने भाग देऊयात आपण. अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, त्यानंतर अठरा साता एकशे सव्वीस आणि अठरा नव्वे एकशे बासष्ट. तर मसावी किती आलेला आहे? अठरा. मसावी किती आलेला आहे? अठरा. या तीन संख्यांनी भाग गेलेला आहे अठराने. आता जाईल का? नाही जाणार, कारण सात ही मूळ संख्या आलेली आहे. तीनने जरी नऊ आणि बाराला भाग जात असेल तर सातला जात नाही, त्यामुळे मसावी किती आला? मसावी आलेला आहे अठरा. आणि त्यामुळे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक चार. अगदी सहज व सोप्या पद्धतीने आपल्याला या प्रश्नांची उत्तरे देता येतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लसावी मसावीमधलेच प्रश्न घेतलेले आहेत, पेपर एकमधले सर्व गेस प्रश्न घेतलेले आहेत. उद्या आपण जो व्हिडिओ अपलोड करणार आहोत त्याच्यामध्ये पेपर दोनचे व्हिडिओ असतील, तर सर्व व्हिडिओ तुम्ही पाहत चला पूर्ण, त्यानंतर तुम्हाला एकदम गणित सोपे वाटेल. ठीक आहे, पाहूयात पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक चार, तीन पेट्यांमध्ये अनुक्रमे एकशे चव्वेचाळीस, एकशे बारा, एकशे ब्याण्णव वह्या आहेत. त्या पेट्यातील वह्यांचे समान वह्या असलेले गट्टे करायचे असल्यास गट्ट्यात जास्तीत जास्त किती वह्या घ्याव्यात? सेम तसाच प्रश्न दोन हजार अठराला सुद्धा विचारलेला होता. पहा, तर याचा फक्त आपल्याला काय करायचं आहे, जास्तीत जास्त म्हणजे काय काढायचं आहे, मसावी काढायचं आहे. एकशे चव्वेचाळीस, एकशे बारा आणि एकशे ब्याण्णव या संख्याचा मसावी काढायचा आहे आपल्याला फक्त. आता आपण जर आठने भाग दिला तर जाईल पहा, आठ एक आठ, त्यानंतर सहा उरतील आठ अठ्ठी चौसष्ट, त्याचबरोबर आठ एक आठ, पुन्हा या ठिकाणी तीन उरतील आठ चौक बत्तीस, त्यानंतर आठ दुनी सोळा, पुन्हा तीन उरतील आठ चौक बत्तीस. पहा पुन्हा एकदा आठने भाग दिल्यानंतर आठ एक आठ, सहा उरले आठ अठ्ठी चौसष्ट, त्यानंतर आठ एक आठ, पुन्हा किती उरले तर तीन, आठ चौक बत्तीस, पुन्हा या ठिकाणी आठ दुनी सोळा आणि तीन राहिले आठ चौक बत्तीस, पुन्हा दोनने भाग जातोय पहा या ठिकाणी बेनव्वे अठरा, बेसती चौदा आणि बेकवे बेदुनी चार. आता सात ही मूळ संख्या आलेली आहे, त्यामुळे फक्त आपल्याला आठ आणि दोनचाच गुणाकार करावा लागेल. आठ गुणिले दोन, आठ दुनी सोळा. तर पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर येईल. फक्त आपल्याला जास्तीत जास्त म्हटलं, मोठ्यात मोठ्या म्हटलं तर आपल्याला मसावी काढायचा आहे आणि कमीत कमी लहानात लहान म्हटलं तर लसावी काढायचा आहे. तर अगदी सहज व सोप्या पद्धतीने या घटकावरील प्रश्न आपल्याला सोडवता येतील. प्रश्न क्रमांक पाच, छत्तीस वस्तू समान वाटायच्या असतील तर किती प्रकारे वाटता येतील? पुन्हा पुन्हा तेच प्रश्न रिपीट होत आहेत परीक्षेमध्ये. पहा दोन हजार सतराला सुद्धा हा प्रश्न आलेला आहे. तर पहा छत्तीसचे आपण मूळ अवयव पाडायचे आहेत. छत्तीसचे बे एक बे, बे आठी सोळा, पुन्हा बे नव्वे अठरा, तीन त्रिक नऊ आणि तीन एक तीन. आता दोन दोनचे किती गट मिळाले आपल्याला? किती मिळाले? दोनच, त्यामुळे दोनचा दुसरा घात. आणि तीनचे किती मिळाले गट? दोन. आता या घातमध्ये एक एक मिळवा, दोन आणि एक तीन गुणिले दोन आणि एक तीन, तीन त्रिक किती येणार आहे? नऊ. तर किती प्रकारे वाटता येतील आपल्याला त्या वस्तू? नऊ प्रकारे वाटता येतील. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक सहा, एका संख्येला पंधरा अकरा बाराने भागले असता प्रत्येक वेळी बाकी चार उरते, तर ती संख्या कोणती? तर हा प्रश्न सोडवायचा आहे. अगोदर आपल्याला लसावी काढावा लागेल. पंधरा अकरा आणि बाराचा लसावी पहा, तीनने भाग जाईल दोन संख्यांना, तीन पाच पंधरा, तीन चौक बारा आणि अकरा. त्यानंतर दोनने भाग देऊयात, बेदुनी चार, अकरा आणि पाच आहे तसेच येतील. आता खाली फक्त मूळ संख्या राहिलेली आहे, त्यामुळे यांचा गुणाकार करून टाकूयात आपण. दोन गुणिले अकरा गुणिले पाच गुणिले दोन गुणिले तीन. गुणाकार किती येतोय पहा, अकरा दुनी बावीस, बावीस पाच एकशे दहा, एकशे दहा दुनी तीनशे तीस, तीनशे तीस त्रिक किती येणार आहे? तीनशे तीस. पहा अकरा दुनी बावीस, बावीस गुणिले पाच दुनी किती झाले? दहा गुणिले तीन. आता यांचा गुणाकार किती आला? दोनशे वीस गुणिले काय करा तीन. तर पहा तीन दुनी सहा, तीन दुनी सहा आणि हा शून्य. तर गुणाकार घाई गडबड केल्याने चुकू शकतो, त्यामुळे या पद्धतीनेच गुणाकार करा. आता सहाशे साठ आलं म्हणून आपण काय करतो, पर्याय क्रमांक तीन पटकन उत्तर देतो. तर हे उत्तर येणार नाही, कारण प्रत्येक वेळी काय सांगितले बाकी चार उरते ना, त्यामुळे आपल्याला यामध्ये चार मिळवावं लागेल. तर किती? सहाशे चौसष्ट. आता यामध्ये पर्याय आहे का सहाशे चौसष्ट? नाही, पर्याय या पर्यायामध्ये आपल्याला उत्तरच दिसत नाही सहाशे चौसष्ट. तर अशा वेळी काय करायचं, जी लसावी आलेली आहे त्या लसावीची दुप्पट करूयात आपण. किती येईल याची दुप्पट? तेराशे वीस, तेराशे वीस. त्याच्यामध्ये पुन्हा चार मिळवूयात आपण, तर तेराशे चोवीस. आता हा पर्याय आहे का तेराशे चोवीस? तर हा सुद्धा पर्याय नाही. आता सहाशे साठची तिप्पट करूयात, किती येईल? एकोणीसशे ऐंशी. एकोणीसशे ऐंशीमध्ये चार मिळवू, किती येईल मग? एकोणीसशे चौऱ्याऐंशी. ठीक आहे, तर बेरीज येईल एकोणीसशे चौऱ्याऐंशी. तर हा सुद्धा पर्याय यामध्ये दिसत नाही, एकोणीसशे शहात्तर आहे. आता आपल्याला सहाशे साठचे चौपट करावे लागतील. किती होत आहेत सहाशे साठचे चौपट? पहा इथे मी करतो सहाशे साठची चौपट, चार शून्य शून्य, चार सक चोवीस, दोन हजार चार सक चोवीस आणि दोन किती झाले सव्वीस, दोन हजार सहाशे चाळीस आणि त्यामध्ये पुन्हा चार मिळवा तर दोन हजार सहाशे चव्वेचाळीस आहे का हा पर्याय? आहे. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर येईल. जो लसावी येतो ना त्याची दुप्पट तिप्पट चौपट करा आणि जी बाकी आहे ना त्यामध्ये मिळवत चला.
अन्यथा आपण काय करतो, सहाशे साठ उत्तर आलं पर्यायामध्ये पण असतं आणि आपण रंगवून टाकतो. तर तसं नाही करायचं, आपल्याला बाकी चार उरते तिथे बाकी चार पाच सहा कितीही देतील ती फक्त काय करायची आपल्याला तर लसावीमध्ये मिळवायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला एका संख्येला पंधरा अकरा बाराने भागले असता प्रत्येक वेळी बाकी चार उरते, तर ती संख्या कोणती, तर त्याचं उत्तर येणार आहे दोन हजार सहाशे चव्वेचाळीस. प्रश्न क्रमांक सात, खालील पर्यायातील दर्शवलेल्या संख्येइतक्या वस्तू काही मुलांना वाटायच्या आहेत, तर कोणत्या वस्तूचे समान वाटप होणार नाही? तर हा प्रश्न सोडवायचा आहे. पहा, पहिली जर संख्या बघितली आपण तर तिला अकराने भाग जातो. एकाडे एक जर संख्या जर बघितली आपण, एकाडे एक अंक पहा तीन आणि सात यांची बेरीज किती येते दहा, आणि नऊ नऊ आणि एक यांची बेरीज करा तर त्यांची पण बेरीज किती येते दहा. दहा वजा दहा केलं तर शून्य. आणि आपण कसोटी पाहिलीच आहे, अकराची कसोटी काय सांगते, जर एका एक अंकांच्या बेरजेतील फरक हा शून्य किंवा अकराच्या पटीतील असेल तर त्या संख्येला अकराने निशेष भाग जातो. कितीने भाग जातो? अकराने भाग जातो, लक्षात ठेवा. तर या संख्येला अकराने भाग जाईल. त्यासोबतच पहा सहा आणि तीन यांची बेरीज केली नऊ, नऊ आणि चार यांची बेरीज किती तेरा. तर या ठिकाणी जर फरक बघितला तेरा वजा नऊ तर किती येईल फरक चार. त्यामुळे याला मात्र अकराने भाग जाणार नाही. त्यासोबतच पहा आता यांची बेरीज करा, तीन अधिक शून्य तीन येईल, नऊ आणि पाच यांची बेरीज किती येणार आहे चौदा, आणि चौदा वजा जर तीन केले तर अकरा येणार आहे. ठीक आहे, तर याला सुद्धा अकराने भाग जाईल. आता इथे जर पाहिलं तीन आणि दोन यांची बेरीज केली तरी पाच येते, नऊ आणि सात सोळा, आणि यांच्यामधला फरक किती येतो अकरा. म्हणजे या संख्येला अकराने भाग जाईल, यासुद्धा संख्येला अकराने भाग जाईल आणि पर्याय क्रमांक एकला सुद्धा अकराने भाग जाईल, परंतु या संख्येला मात्र अकराने भाग जात नाही, ती मूळ संख्या असणार आहे, त्यामुळे तिचे समान वाटप करता येणार नाही. पर्याय क्रमांक दोन आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण दररोज व्हिडिओ अपलोड करत असतो, परंतु या ठिकाणी व्हिडिओ फक्त पाहिला जातो परंतु सबस्क्राईब केला जात नाही. जर तुम्ही सबस्क्राईब केला तर मला अजून जास्त व्हिडिओ बनवण्यासाठी उत्साह निर्माण होईल आणि मी व्हिडिओ तयार करेन. जर तुम्हाला व्हिडिओ खरोखरच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच आपल्या चॅनलसोबत राहा. प्रत्येक व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळून जाईल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह. धन्यवाद.